हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवते आहे पातोळ्या. तर त्याच्यासाठी इथे मी 2 वाट्या होईल एवढं खोवलेला नारळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी 1 चमचा होईल एवढं खसखस गरम करून घातलेलं आहे. मंद गॅसवर आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चमचे होईल एवढं तूप घालते, म्हणजे आपलं सारण छान टेस्टी होईल आणि खाली चिकटणार पण नाही. तर आता आपण गूळ घालून घेऊया. एक वाटी होईल एवढं गूळ घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर गूळ आपल्याला छान हे विरघळून घ्यायचं आहे. तर स्लो गॅसवरच आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचं आहे, नाहीतर मग खाली करपतं. तर आपण हे चांगलं गूळ वितळेपर्यंत हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपल्याला हे खोबऱ्याला लागेल असं सारण बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपले सारण तयार झालेलं आहे. तर आता मी वरून थोडीशी वेलची पावडर घालते आणि थोडंसं जायफळ आपल्याला किसून घालायचं आहे. तर हे जायफळ मी वरून किसून घातलेलं आहे आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पीठ भिजवायला घेऊया. सारण आपलं थंड होते तोपर्यंत. तर इथे मी 2 वाट्यात तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याची तुम्ही उकड पण काढू शकता किंवा अशा प्रकारे बनवलं तरी चालेल. तिथे मी थोडंसं मीठ घातलं आहे आणि हे मिक्स करून घेते आणि पाणी मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याची उकड पण काढून घेऊ शकता, जशी आपण मोदकांना उकड काढतो तशी. तर मी हे अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे पीठ आणि आता आपण पातोळ्या बनवायला सुरुवात करूया. तर हळदीची पानं स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत आणि ती आता आपण अशा प्रकारे जर मोठी पानं असतील तर कट करून 2 करून घेऊ शकता किंवा छोटी पानं असतील तर एका पानामध्ये पूर्ण पानामध्ये तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे आपण जे आता पान घेतलं आहे त्याला थोडंसं मी वरून तूप लावलेलं आहे आणि आपण पीठ भिजवून ठेवलं आहे ते अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पानावर पसरून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे पातळ असं पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण जे सारण बनवलं आहे ते ह्याच्यावर घालून घ्यायचं आहे. एका बाजूला सारण घालून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने फोल्ड करून ते चिकटवून घ्यायचं, म्हणजे उघडत नाहीत पातोळ्या. तर अशा प्रकारे प्रेस करून पीठ चांगलं चिकटवून घेतलं आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या पातोळ्या आता बनवून घेऊया. तर या बघा, पातोळ्या माझ्या बनवून झालेल्या आहेत आणि इथे पाणी पण गरम करून घेतलेलं आहे. तर या चाळणीमध्ये मी पातोळ्या सगळ्या ठेवल्या आहेत आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं आपल्याला ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. आणि वाफवून झाल्यानंतर बघा, थोडा वेळ मी थंड करून घेतलं आहे आणि छान अशा आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.